अंबरनाथ उड्डाणपुलावर झालेल्या भीषण अपघातात चार जणांचा मृत्यू झाला असून तीन जण जखमी झालेत. संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. अपघातात सहभागी असलेल्या कारमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार किरण चौबे असल्याची माहिती समोर आली आहे. किरण चौबे या अंबरनाथ नगरपालिका निवडणुकीत बुवापाडा प्रभागातून शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार आहेत. प्रचार संपून घरी जात असताना हा प्रकार घडला असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. कार चालकाचं वाहनावरील नियंत्रण अचानक सुटलं आणि समोरून येणाऱ्या तीन ते चार दुचाकीस्वारांना कारनं जोरदार धडक दिली. या धडकेत अंबरनाथ पालिकेचे दोन कर्मचारी शैलेश जाधव, चंद्रकांत अनर्थे आणि कार चालक लक्ष्मण शिंदे आणि एका पादचारी व्यक्तीचा मृत्यू झालाय. तीन जण जखमी झाले असून किरण चौबे देखील किरकोळ जखमी झाल्यात. या प्रकरणाचा तपास अंबरनाथ पोलीस करत आहेत.
अ, अंबरनाथ ईस्ट इथून येणारी एक टाटा नेक्सॉन गाडी अ, संबंधित गाडीने अ, हा अपघात केलेला आहे. यामध्ये एकूण चार मयत आणि तीन जखमी आहेत. अ, यात गाडी चालक ड्रायव्हर जो आहे तो स्वतःही मयत झालेला आहे आणि अ, समोर टू व्हीलरवर जाणारे नगरपरि पालिकेचे दोन कर्मचारी आणि एक पादचारी असे तिघंजणं या संबंधित गाडीने अ, ठोकर दिल्याने ऑन the spot मयत झालेले आहेत. अ, याबद्दल अ, सदरचं अ, जो ड्रायव्हर आहे त्याचं पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतरच आपल्याला विस्तृत अ, सांगता येईल. सध्या संबंधित संबंधितांचे पोस्टमॉर्टम सुरू आहे.
तर सदर गाडीमध्ये शिवसेनेच्या उमेदवार असल्याची चर्चा आहे काय?
अ, संबंधित गाडीमध्ये अ, अंबरनाथ ईस्टमधून अ, चोबे म्हणून अ, अ, एक अ, उमेदवार आहेत, ते घरी जात असताना हा प्रकार घडलेला आहे.
जालन्यात गाडी जाळण्याच्या संशयातून एका तरुणाला रॉडनं बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या तरुणाचा आज उपचारादरम्यान मृत्यू झालाय. सागर भगवान आगलावे असं मृत तरुणाचं नाव आहे. मागील शनिवारी जालना शहरातील भवानीनगर भागात राहणाऱ्या सागर आगलावे यांना गाडी जाळण्याच्या संशयातून दोन ते तीन जणांनी रॉडनं बेदम मारहाण केली होती. या घटनेत गंभीर जखमी झाल्यानं त्यांना गंभीर अवस्थेत जालना येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान आज त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याचा पवित्रा मयताच्या नातेवाईकांनी घेतला आहे.
माझं नाव कृष्णा रंगनाथ घायाळ. माझ्या तशी ना तो मामाचा मुलगा आहे तो माझ्या. अज्ञात म्हणजे त्यांचं रात्री काही किरकोळ अगोदर पण त्यांचे काही किरकोळ भांडणं चालत होते, पण आता त्या वादातून त्यांची काही गाडी जळाली होती, ते जळाली दुसऱ्यानं नाव आलं याच्यावर, त्या वादातूनच त्यांनी अगोदर मागच्या समजा एक महिन्या अगोदर पण त्याला मारहाण केली होती, पण त्या टायमाला काही केस वगैरे काही हे नव्हती. पण ह्यावेळेस त्यांनी डायरेक्टच स्वतःच्या घरावर पण त्यांचा कब्जा आहे. हे किरण राहतात, दुसरीकडं. पण तो पाहण्यासाठी गेला रात्री की बाबा घर घरी एक चक्कर मारून येतो म्हणून, तर ते गेलं तर तेवढं तर त्यांनी फायदा उचलून असं बेरहमीचं हे केलं होतं पूर्ण.
कशाने मारलं?
आता ते रॉड वगैरे काही होते म्हणते, कारण मी नव्हतो त्या घटनास्थळी समजा तिथं हे करायला. हे होते सगळे गल्लीतले लोक भरपूर होते काही तिथे, असे हे झालेले आहे पहा.
आता तुमची मागणी काय?
मागणी म्हणजे काय सर, त्या आरोपींना पूर्ण अटक करा, सगळं त्यांना हे केल्याशिवाय आम्ही इथून मृत्यू ते काही हलवणार नाही आहे. सगळं काय त्या हिशोबाने बघा आता काय पोलिसांना.
काय नाव?
रात्री किती वाजेची घटना आहे?
रात्री दरम्यान सात साडेसातच्या दरम्यान झालं होतं शनिवारी.
शनिवारी नुसतं ते घर पाहायला गेलता, पाहून येतो म्हणे. मी भाड्याने खोली पाहा केलेली आहे, पण ते स्वतःच्या घराला कुलूप लावलेलं आहे. तर ते पाहायला गेलता, म्हणला मी घरून येतो. त्यांनी रस्त्यातच धरलं आणि मारलं आणि दारात नेऊन टाकलं मी जाऊस तर.
कोण मारला?
बोडक्याच्या पोरांनी, राजा इजा आशाबाई बोडके. भांडण काय आणि काय नाही मला माहित नव्हतं. मी माहेराला गेलेले होते, तर त्याची गाडी कोणी जाळली कोणी नाही मला माहित नाही. पोराचं कामाला जाता जाता पडलं म्हणून ते दवाखान्यात अं, इथं आणलं होतं, अं, सरकारी दवाखान्यात होतं पोरग. ज्या दिवशी गाडी जळाली त्या दिवशी पोरग सरकारी दवाखान्यात होतं आणि मी माहेरात गेलेली होती.
किती दिवस झाले ऍडमिट होते इथं?
हा,
किती दिवस झाले ऍडमिट होता भाऊ?
ऍडमिट का त्या बारीनं अं, चार दिवस होता.
हा?
आता आता
आता श- शनिवारी आणलेलं आहे,
आठ दिवस झाले सर आज.
पंधरा तारखेला आणलेलं आहे.
मयताचं नाव काय आणि तुम्ही त्यांचे कोण लागता?
सा सागर आगलावी. ही घटना शनिवारी झाली सात वाजता, पंधरा तारखेला.
मारलेला मारलेला कोण आहे आणि कोणत्या कारणातून वाद झाला होता?
मारलेलं राजा इजा आशी बोडके. हा,
वाद कोणत्या कारणाने झाला?
कशामुळे मारलं म्हणते ते?
कसं?
त्या गाडीमुळं. आणि आम्ही घरी नव्हतो ना, आमच्या घराला कुलूप लावलेलं होतं ना, पण आमच्या मागं पाठिंबा नाही कोणी म्हणून त्यांनी याचा याचा आरोप घेतला याच्यावर.
गाडीचा काय वाद होता?
गाडीचा वाद काहीच नाही, कोणी जाळली आम्हाला माहीतच नाही. दोन वाजता गाडी जळालेली, मी माहेराला गेलेली होती आणि पोरगं इथं सरकारीमध्ये ऍडमिट होतं, गाडीहून पडलं होतं कामाला जाता जाता.
काय मागणी आहे?
तुमची मागणी काय आता?
आता त्या आरोपीला अं, हे करायचं.
आमची मागणी त्याला आधी आणून तिथं अटक करायचं दोघा तिघायला बी, माईला बी दोन भावायला बी. तवा इथून उचलायचं, तवरक मला उचलायचं नाही.
लोणावळा नगर परिषदेत शरद पवार गटानं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला बिनशर्त पाठिंबा दिलाय. यावर राष्ट्रवादी नेते प्रफुल्ल पटेल यांना विचारलं असता आम्ही युतीमध्ये असल्यामुळे महायुतीच्या घटक पक्षाबरोबरच युती करण्याच्या सूचना आहेत, मात्र काही स्थानिक स्तरावर काही युती होत असेल तर त्या संदर्भात मला माहिती नाही असं ते म्हणाले. मात्र महाविकास आघाडीच्या कुठल्याही घटक पक्षाबरोबर आमची तडजोड नाही असं देखील वक्तव्य प्रफुल्ल पटेल यांनी केलंय. तापी पुलावर सेल्फी काढत असताना तोल गेल्यानं युवक तापी नदीपात्रात पडल्याची घटना घडली. पुलावरून ये जा करणाऱ्या प्रवासींना युवक पाण्यात बुडत असल्याचं दिसताच तात्काळ मदत कार्य सुरू करण्यात आलं. उपस्थितांनी दोरखंड टाकून त्या युवकाला मरणाच्या दारातून वाचवलंय. उपस्थितांच्या सजगतेमुळे युवकाचे प्राण वाचले आहेत. हा संपूर्ण थरार मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील सावळदे तापी पुलावर घडला आहे. उपस्थितांनी साईला वेळीच तापी नदी पात्राबाहेर काढत तात्काळ शिरपूर येथील एका खासगी रुग्णालयात दाखल केलंय.
धुळे तालुक्यातील कापडणे देवभाने शिवारातील शेतकरी सध्या अस्मानी संकटानं मोडून पडलाय आणि सरकारकडे मदतीच्या आशेनं पाहत आहे. पावसाच्या दुष्परिणामातून सावरत असतानाच हिवाळ्यातील दाट धुक्यानं भेंडी पिकावर पुन्हा संक्रांत आणले. शिवारातील शेतकरी उत्पादक मोठ्या अडचणीत सापडले असून उत्पादनातील झपाट्यानं झालेली घट आणि बाजारभावातील घसरण यामुळे आर्थिक संकट तीव्र झालंय. पूर्वी दोन बिघातून सरासरी वीस कॅरेटपर्यंत भेंडीचं उत्पादन सहज मिळालं होतं, मात्र सध्या त्याच क्षेत्रातून जेमतेम पाच कॅरेट मिळत असल्याचं शेत-, शेतकरी सांगतायत. या सर्व परिस्थितीत शासनानं तातडीनं पीक नुकसानीचे पंचनामे करून आर्थिक मदत द्यावी अशी ठोस अपेक्षा शेतकरी बांधवांनी व्यक्त केली आहे.
माझे नाव विजय शांताराम माडी. आमचं क मी राहणार कापडण्याचा. आमचं शेत देवबाणे शिवारमध्ये येतं, मुंबई आग आग्रा हायवेला टच. ते आम्ही भेंडी लावली ती दोन महिन्यापूर्वी, तर तिचं पावसामुळं खूप नुकसान झालेलं आहे. आणि आता जेमतेम आम्ही फवारे वगैरे करून हे व्यवस्थित केलं, पण पुन्हा परत हे धुक्यानं थंडीमुळे जे आमचे निघायच्या आधी पंधरा वीस कॅरेट, आता ते निघत आहे फक्त पाच सहा कॅरेट. आणि एवढा पाहिजे तेवढा भाव पण नाही भेंडीला. म्हणून काहीतरी सरकारने आमच्याकडं लक्ष द्यावं. आणि आमचे भाजी पीक जो आम्ही करतो शेतकरी कापडण्याचे आणि पंचकृषी देवभाने शिवार, धमाने शिवार, त्यांच्याकडे पण काही लक्ष द्यावं सरकारने, ही आमची सरकारकडे विनंती. आता ज्यावेळेस आम्ही लागवड केली त्यावेळेस वीस पंचवीस रुपये भाव जायचा. आता थंडीमुळे माल कमी झाला आहे म्हणून भाव तीस पस्तीस रुपये जातो आहे आता. तर आम्हाला भा भाजीपाला याच्यामध्ये फवारणी वगैरे काही परवडत नाही म्हणून या भावामध्ये तर काहीतरी आम्हाला चाळीस पंचेचाळीसच्या अपेक्षित आहे भाव. हां, मजुरांचं पण कसं आहे, मजुरांचं जी जी मजुरी त्यांना द्यावीच लागते, त्यांचं एक दिवसाचे तीनशे रुपये रोज म्हणून त्यांना द्यावेच लागतात. ते आम्हाला किती पैसे येवो नको येवो मार्केटचे, पण त्यांची तीनशे रुपये मजुरी आम्हाला द्यावीच लागते.
धुळ्यातील हाजीनगर परिसरात लग्नाच्या पत्रिका वाटण्यासाठी बाहेरगावी गेलेल्या कुटुंबाच्या घरी चोरी झाल्याचं उघडकीस आलंय. फिर्यादी राशीद हुसेन अन्सारी हे आपल्या मुलीच्या लग्नासाठी पत्रिका वाटण्यासाठी परिवारासह भिवंडी इथं गेले होते. दरम्यान बंद घराचा फायदा घेत अज्ञात चोरट्याने कपाटातील लॉकर तोडून वीस हजार रुपयांची रोकड लांबवली. घरी परतल्यावर राशीद अन्सारी यांना चोरी झाल्याचं लक्षात आल्यावर त्यांनी तात्काळ चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या तक्रारीची गंभीर दखल घेत पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपासाला वेग दिला. पोलिसांनी घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज बारकाईने तपासले असता त्यात पोलीस रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार फैजान उर्फ मुजम्मिल हुसेन अन्सारी हा संशयरित्या फिरताना आढळून आला. पोलिसांनी तातडीनं सापळा रचून त्याला ताब्यात घेतलंय. सुरुवातीला उड-, उडवाउडवीची उत्तरं देणाऱ्या फैजानला पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवताच त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. विशेष म्हणजे हा आरोपी अवघ्या वीस वर्षांचा असून त्याच्यावर धुळे आणि जळगाव जिल्ह्यात सतराहून अधिक घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी त्याच्याकडून चोरीला गेलेली वीस हजार रुपयांची रोकड जप्त केली आहे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक Suresh Kumar Gusar, Chalisgaon road police station, Dhule. दिनांक सोळा अकरा दोन हजार पंचवीस रोजी हाजीनगर धुळे या ठिकाणी रात्री घरफोडी होऊन जवळपास वीस हजार रुपये चोरीला गेल्याची तक्रार पोलीस स्टेशनला नोंद केली होती. त्या गुन्ह्याचा तपास करताना या गुन्ह्यातला जो आम आम्हाला संशयित एक मुख्य आरोपी होता, मुख्य आरोपी आहे, त्याचं नाव रेहान उर्फ इनिया, हा रेकॉर्डरचा आरोपी आहे. साधारण आम्ही तासाभरातच त्याला डिटेक्ट केलं होतं, परंतु तो लवकर आमच्या हातात आला नव्हता. या आरोपीला आम्ही परवा दिवशी ताब्यात घेतलं, या गुन्ह्यात त्याला अटक केलं आणि त्याला पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर त्यांनी ह्या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. आणि ह्या गुन्ह्यातील जी रक्कम चोरीला गेली होती वीस हजार रुपये, ती पूर्णच्या पूर्ण आम्ही हस्तगत केलेली आहे. सदरचा हा आरोपी हा विविध जसं धुळे आणि जळगाव जिल्ह्यातला हा कुख्यात घरफोडी चोरी करणारा आहे. याच्याविरुद्ध साधारण सतराच्या वर गुन्हे नोंद आहेत. अशा या अट्टल गुन्हेगाराला आम्ही अटक केलेला आहे आणि याची पोलीस कोठडी तीन दिवस घेतलेली आहे. अजून यांनी कोणते गुन्हे जर दाखल नो चोरी केली असतील तर ती आम्ही अजून उघडकीस आणण्याचा प्रयत्न करत आहोत. सदरची कारवाई ही आमचे धुळे जिल्ह्याचे Shri S P Dhiware sir, additional S P Deore sir आणि आमचे D Y S P Upase sir यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या पूर्ण टीमने ही कामगिरी केलेली आहे.
जालन्यात उपमुख्यमंत्री अजित पवार कार्यकर्त्यांवर चिडल्याचं पाहायला मिळालंय. व्यासपीठावरील पाठीमागच्या लाईनमध्ये बसलेले निवडणुकीतील उमेदवार उपस्थित लोकांना दिसत नसल्यानं अजित पवारांनी व्यासपीठाच्या खाली पुढे कार्यकर्त्यांच्या खुर्च्या टाकायला सांगितल्या आणि व्यासपीठापुढे खुर्च्या टाकून उमेदवारांना खुर्च्यांवर बसायला सांगितलं. आधी पोलीस या ठिकाणी खुर्च्या टाकायला परवानगी देत नव्हते, मात्र अजित पवारांनी मी तुम्हाला सांगतो असं पोलिसांना म्हणत निवडणुकीतील उमेदवारांना व्यासपीठाच्या पुढे बसायला सांगितलं. त्यामुळे सर्व उमेदवार व्यासपीठाच्या समोरील भागात खुर्च्या टाकून त्यावर बसले.
खुर्च्या द्या नाही काय कळत नाही काय? त्यांना सोडा, उमेदवार सोडा, इथं बसवा. ए इकडं लावा खुर्च्या. उमेदवार सगळे इकडे या पुढं. तुला कळत नाही का राजू?
खरीप हंगामात शेतकरी राजा उद्ध्वस्त झालाय. हातातोंडाशी आलेला घास निसर्गाच्या लहरीपणामुळे हिरावून घेतलाय. त्यामुळे शेतकरी राजावर मोठं संकट ओढावलंय. शेतकऱ्यांचा खरीप हंगामात झालेला खर्च देखील निघाला नसल्यानं शेतकरी राजा आर्थिक संकटात सापडलाय. खरीप हंगामात उत्पन्न शून्य आलं, त्यात शेती मशागतीसाठी लागणारा खर्च हा शेतकऱ्यावर पडला आहे. आता शेतकऱ्यांना रब्बीच्या पेरणीवर आशा लागून आहे की रब्बीमध्ये शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न मिळेल या आशेनं आता शेतकरी राजा रब्बी पेरणीसाठी सज्ज झालाय. रब्बी पेरणीमध्येही उत्पन्न मिळेल किंवा नाही याची शाश्वती शेतकऱ्याला नाही, तरी देखील शेतकरी राजा रब्बी पेरणीच्या तयारीला लागलाय.
नगर परिषद निवडणुकीत राज्यातील सत्तेतील मित्रपक्ष असलेले राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि भाजपा यवतमाळमध्ये स्वतंत्रपणे निवडणूक लढवत आहेत. मंत्री इंद्रनील नाईक यांची पत्नी मोहिनी नाईक नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. भाजपनंही स्वतःचा उमेदवार रिंगणात उतरवला असून माजी आमदार निलय नाईक हे भाजपचे निवडणूक प्रमुख आहेत. अलीकडेच निलय नाईक यांनी मोहिनी माझी मुलगी आहे, तिला मतदान करा असं आवाहन केल्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. भाजप उमेदवाराला वगळून नातेवाईकासाठी मताचा जोगवा मागल्याचा आरोप करत खळबळ उडाली होती. मात्र आता निलय नाईक यांनी तो व्हिडिओ एडिट केलेला असल्याचा दावा केलाय. एखादी महिला पाया पडल्यास आशीर्वाद देण्याची परंपरा आहे, मी भाजप उमेदवारासाठीच काम करणार आहे असं त्यांनी स्पष्ट केलंय.
मी ह्या आरोपाचं खंडन करतोय, कारण भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला आणि नेत्याला माहीत आहे निलय नाईक कसा आहे. ह्यापूर्वी मी त्यांच्या विरुद्ध निवडणूक लढलेलो आहे. भारतीय संस्कृतीप्रमाणे एखादी स्त्री आपल्याला जर आशीर्वाद मागते तर आपण देतो. हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे. छत्रपतींनी देखील विरोधकाच्या स्त्रीला सन्मान करून परत पाठवलेला आहे आणि मीही तेच केलं. परंतु माझं मत किंवा मतदान हा शंभर शंभर टक्के फक्त भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निखिल चिद्दरवार यांनाच मिळेल. आम्ही त्यांना निवडून आणू. आम्ही जनतेच्या अदालतमध्ये जाऊ. जनता आमची मायबाप आहे, जनता आम्हाला आशीर्वाद देणार आहे. आणि अशा खोट्या एडिटेड क्लिपबद्दल जनतेने विश्वास ठेवू नये. त्यांच्या ह्या अफवाचं मी देखील निश्चितपणे या घाणेरड्या कारवाईचा निषेध करतो. जय श्रीराम.
या बातमीसोबतच ताज्या घडामोडींमध्ये आता इथेच थांबतोय. अशाच महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.